पद्मश्री दिवंगत मारुती चितमपल्ली सांगायचे, वानरामध्ये प्रेमभावना, कुटुंब वत्सलता ही सर्वाधिक जास्त असते आणि त्यांचं एक जिवंत उदाहरण shirala मुक्काम येथे समोर आलेलं आहे. एका अपघातामध्ये मादी वानर ही जखमी झाली होती, पण जखमावर मात करत तिने शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या लेकराचं रक्षण केले. स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन लेकराला वाचवले. ही फक्त माया नाही, ही मातृत्वाची शौर्यगाथा आहे. पिल्लू आई गमावून रडत होती, तेवढ्यात गावातील प्राणीमित्र प्राचार्य सुशील कुमार गायकवाड पुढे सरसावले. डोळ्यात पाणी होतं, पण हातात निर्धार होता, हा जीव वाचलाच पाहिजे. पिल्लाला घरी नेलं. डॉक्टरांनी सांगितलं, दर 2 तासांनी दूध पाजावं लागेल. रात्रभर गजर लावून बाटलीतून दूध पाणी दिलं. झोप नको, थकवा नको, फक्त एकच ध्यास होता, या चिमुकल्याचा जीव हा वाचलाच पाहिजे. सकाळी वन विभागाच्या कार्यालयात त्या पिल्लाला परत आणलं. झाडाखाली ठेवताच त्या चिमुकल्याचा हंबरडा ऐकून वानर टोळी झाडावरून खाली उतरली. एक वानर पिल्लाला अलगदरित्या उचलून झाडावर घेऊन गेलं. त्याचं शरीर तपासायला लागलं, निहाळायला लागलं, कुठं लागलंय का. आणि काही क्षणांनी एक मादी वानर पुढे येते. ती पिल्लाला आपल्या कुशीत घेते, स्तनपान करते आणि पिल्लू तिच्या अंगाला बिलगतं. पोरकं झालेलं पिल्लू पुन्हा एका आईच्या मायेचा आधार शोधतं. निसर्ग आणि माणूस जर हातात हात घालून चालले तर कोणतंही दुःख मोठं राहत नाही. ही केवळ वन्यजीवांची कथा नाही, ही माणुसकी, निसर्ग आणि मातृत्वाच्या अस्सल नात्याची कहाणी आहे. प्राचार्य सुनील कुमार गायकवाड म्हणतात, ते लहान पिल्लू होतं. डॉक्टर म्हणाले 2 तासांनी दूध द्या. मी गजर लावला, रात्रभर झोपलो नाही आणि आज ती वानराच्या मांडीवर ते पिल्लू शांत झोपले. हाच माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा पुरस्कार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आणि मित्रांनो, महत्त्वाचं, या व्हिडिओचे क्रेडिट शिवाजी चौगले सकाळ वृत्तसेवेला जाते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.